नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम खुसखुशीत खस्ता अशी रेसिपी बनवूया. मठरी, गुजराती प्रकार आहे हा मठरी. आणि तुम्ही चहासोबत किंवा छोट्या मुलांना किंवा प्रवासासाठी कशाहीसाठी तुम्ही हे डब्यामध्ये बनवून ठेवू शकता आणि एक महिना टिकते छान, वास लागत नाही, काही नाही, काहीच नाही. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू.
एक बाउल मैदा, कसुरी मेथी, चाट मसाला, मीठ, ओवा, लाल तिखट, जिरं आणि तूप एवढं साहित्य लागेल.
थोडंसं मीठ, मैदा घेतला मी, एक कटोरी मैदा घेतला आपण, एक बाउल. आपलं खस्ता मसाला मठरीसाठी ओवा, ओवा थोडा क्रश करून ओवा थोडा जास्त घ्यायचा म्हणजे तिला चव खूप छान येते. आणि कसुरी मेथी, कसुरी मेथी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये कडकडीत मोहन टाकायचं, असं कडकडीत मोहन टाकायचं आणि थोडं थंड होऊ द्यायचं आता हे. आणि आता याचा छान आपल्याला उंडा भिजवून घ्यायचा, थोडं थोडं पाणी टाकून. आता मी याचा उंडा भिजवून घेते. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर उंडा भिजवून घ्यायचा आपल्याला, पातळ नाही भिजवायचा. आता हा उंडा आपला भिजवून झाला, आता आपण याची पोळी लाटूया. आता हा छान मुरला, आता मी याची छान पोळी लाटून घेते. आपण ओवा आणि कसुरी मेथी टाकली त्याच्यामुळे अशी दिसते ही पारी. आता याची पोळी लाटून घेते आणि याला हे तुपात मिक्स करून आपण लाल तिखट लावूया याला, म्हणजे आपली जी मठरी आहे ती दिसायला खूप छान दिसते. लाल तिखट आणि तूप म्हणजे दिसायला सुंदर आणि थोडी तेज पण होते चवीला. आणि आता याची रोल करून घ्यायचा आपल्याला, असा रोल करून घ्यायचा. असा रोल करून घ्यायचा. आता हा झाला रोल आणि आता हा आपल्याला कापायचा आहे. हे बघा, आता याला असं सारख्या अंतरावर कट करून घ्यायचं.
आणि आता हे असं जे आहे हे असं दाबून घ्यायचं आणि मग ह्या लाटून घ्यायच्या. तुम्ही लहान मोठ्या कशा करायच्या ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मोठ्या करायच्या तर मोठ्या, लहान करायच्या तर लहान. ह्या प्रत्येकीला असं प्रेशरने दाबून घ्यायचं. आणि आता ह्या मी लाटून घेते. मी थोडं पीठ लावलं आणि आता लाटून घेते. ही झाली आपली मठरी तयार. आता संपूर्ण मठऱ्या मी अशा थोडं थोडं पीठ लावून लाटून घेते. बघा कसं छान लेअर येतात मध्ये. आता मी संपूर्ण मठऱ्या लाटून घेते. हे बघा, मी संपूर्ण आपल्या मठऱ्या अशा लाटून घेतल्या आणि आता आपण हे तळून घेऊया. हे बघा, मी संपूर्ण आता आपल्या मठऱ्या करून घेतल्या आणि आता ह्या तळून घेते. तेल गरम झालेलं आहे. आपल्याला मीडियम स्लोवरती ह्या तळून घ्यायच्या आहेत, कारण ह्या खुसखुशीत झाल्या पाहिजे. एकदम जर तुम्ही खूप गरम तेलात टाकल्या तर त्या एवढ्या खुसखुशीत होणार नाहीत, त्याच्यामुळे आरामशीर तळायच्या. खूपच मस्त होतात ह्या मठऱ्या. आणि एक महिना डब्यामध्ये, घरात जर पॅकबंद डब्यामध्ये ठेवल्या तर टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये किंवा मुलांना, छोट्या मुलांना चहाबरोबर, तुम्हाला चहाबरोबर बनवून ठेवू शकता खायला. किती लाल होऊ द्यायची ते तुम्ही बघा. आपण याला लाल तिखट लावलेलंच आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे त्याचा रंग थोडा लाल येतो. आता बघा, मी काढून घेते ही मठरी. ही परफेक्ट झाली, थोडी आधी टाकलेली आहे. आता ही झाली परफेक्ट, ही झाली परफेक्ट, ही पण झाली परफेक्ट. आता मी संपूर्ण मठऱ्या अशा तळून घेते.
हे बघा, अशा तांबूस गोल्डन कलरवरती आपल्याला ह्या काढायच्या आहेत. अशा एकदम खुसखुशीत मठरी तयार. आता मी संपूर्ण अशा मठऱ्या तळून घेते. एक बाऊल आपल्या आट्यामध्ये एवढ्या सगळ्या भरपूर साऱ्या मठऱ्या झाल्या आपल्या. आणि आता मी तुम्हाला किती क्रिस्पी आहे ते दाखवते. बघा, वाव, छान अशा आपल्या छान मठऱ्या आल्या, एकदम चवीला सुंदर. हे बघा, आपली मठरी किती खुसखुशीत आली.
बघा, झाली आपली खुसखुशीत मठरी तयार, एकदम रुचकर चवीला. आणि आपली हे कसुरी मेथी, ओवा, ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत, हे जिन्नस, ह्या सगळ्या त्याला इतकी छान चव देतात. आणि चहाबरोबर आता पावसाळा आहे, करून ठेवायच्या डब्यामध्ये आणि चहासोबत छान गरमागरम चहा प्यायचा आणि खस्ता मठरी खायची त्याच्यासोबत. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.